नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवीकरिता रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत आहे. तर या उपक्रमाच्या अनुषंगाने जी निवड चाळणी परीक्षा होणार आहे त्या निवड चाळणी परीक्षेतील घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग एकेचाळीस आणि आजच्या या एकेचाळीसाव्या भागामध्ये आपण आम्ल आम्लारी या घटकाविषयी आपण काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी करणार आहोत. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि स्क्रीनवरचा हा पहिला प्रश्न या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक एक, आम्लाची चव कशी असते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो आंबट. प्रश्न क्रमांक दोन, खाद्यपदार्थांमध्ये असणाऱ्या आम्लांना टिंबटिंब म्हणतात, तर यांना नैसर्गिक आम्ल असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तीन, टिंबटिंब हे आम्लधर्मी किंवा आम्लारी धर्मी नसते, तर पाणी हे आम्लधर्म आम्लधर्मी किंवा आम्लारी धर्मी नसते. प्रश्न क्रमांक चार, दह्यामध्ये कोणते आम्ल असते? तर लॅक्टिक आम्ल हे दह्यामध्ये असते. प्रश्न क्रमांक पाच, लिंबामध्ये कोणते आम्ल असते? तर सायट्रिक आम्ल हे लिंबामध्ये असते. प्रश्न क्रमांक सहा, आम्लारीची चव कशी असते? तर आम्लारी युक्त जे पदार्थ आहेत त्यांची चव ही कडवट असते. प्रश्न क्रमांक सात, एच सी एल हे काय आहे? म्हणजेच हे हायड्रोक्लोरिक आम्ल, तर हे आम्ल आहे. प्रश्न क्रमांक आठ, आम्ल व आम्लारी द्रावण ओळखण्यासाठी काय वापरतात? तर लिटमस पेपर याचा वापर हा आम्ल व आम्लारी द्रावण ओळखण्यासाठी केला जातो. प्रश्न क्रमांक नऊ, आम्लात निळ्या लिटमस पेपरचा रंग टिंबटिंब होतो, तर आम्लामध्ये निळ्या लिटमसचा पेपरचा रंग जो आहे तो तांबडा होतो. प्रश्न क्रमांक दहा, आम्लात तांबड्या लिटमस पेपरवर कोणता परिणाम होतो? तर आम्लामध्ये तांबडा लिटमस पेपर तांबडाच राहतो, त्याच्यावर कोणताही परिणाम होत नाही. प्रश्न क्रमांक अकरा, आम्लारीत तांबड्या लिटमस पेपरचा रंग टिंबटिंब होतो, तर आम्लारीमध्ये तांबड्या लिटमसचा पेपर हा निळा होतो. प्रश्न क्रमांक बारा, आम्लारीत निळ्या लिटमस पेपरवर कोणता परिणाम होतो? तर आम्लारीमध्ये निळा लिटमस पेपरवर कोणताच परिणाम होत नाही, तो निळाच राहतो. प्रश्न क्रमांक तेरा, अधातूंचे ऑक्साईडे यांच्यामध्ये कोणता गुणधर्म असतो? तर आम्लधर्मी गुणधर्म यामध्ये असतो. प्रश्न क्रमांक चौदा, अधातूंची ऑक्साईडे कशामध्ये विरघळतात? तर ती आम्लारीमध्ये विरघळतात. प्रश्न क्रमांक पंधरा, साबणाच्या पाण्यात कोणता गुणधर्म असतो? तर आम्लारी धर्मी गुणधर्म हा साबणाच्या पाण्यामध्ये असतो. प्रश्न क्रमांक सोळा, कार्बन डायऑक्साईडमध्ये कोणता गुणधर्म असतो? तर कार्बन डायऑक्साईडमध्ये आम्लधर्मी गुणधर्म असतो. प्रश्न क्रमांक सतरा, कुजक्या अंड्यासारखा वास कशाचा येतो? तर एच टू एस या चा जो वास आहे तो कुजक्या अंड्यासारखा येतो. प्रयोगशाळेमध्ये आपण प्रयोग करत असताना आपल्याला याची अनुभूती येईल. प्रश्न क्रमांक अठरा, अमोनिया वायूला कसा वास आहे? तर अमोनिया हा जो वायू आहे त्याला उग्र आणि झिंझिण्या, नाकाला झिंझिण्या आणणारा असा वास अमोनिया वायूचा आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, या आजच्या व्हिडिओमध्ये आपण आम्ल, आम्लारी यांच्याविषयी काही निवडक प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न आपण विविध संदर्भ साहित्याच्या मदतीतून शोधून काढायचे आहेत, ते त्या प्रश्नांची आपण तयारी करायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि या व्हिडिओची यूट्यूब लिंक आहे ती आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.